रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
इचलकरंजीतील पाण्याचा खेलखंडोबा करणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रशासकीय कारभार देऊन काय होणार? काँग्रेसचे राज्य सचिव शशांक बावस्करांचा खडा सवाल. इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांचा कार्यकाळ पूर्ण होणे आधीच त्यांचे तडकाफडकी कार्यभार काढून घेऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे दिल्याने इचलकरंजी शहरवासियात अनेक बाबींची चर्चा सुरू झाली आहे. इचलकरंजी नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर होऊन 2.5 वर्षाचा कालावधी लोटला, तथापि शहराला कोणत्याही योजनांचा पुरेपूर फायदा मिळाला व नागरिकांच्या समस्या सुटल्या असे झाले नाही. महापालिकेचे पहिले आयुक्त तथा प्रशासक यांनी शहराचे लोकप्रतिनिधी व कारभाऱ्यांच्या कामाला कंटाळून स्वतःची बदली करून घेतली हे जगजाहीर झाले आहे. नंतर आलेल्या प्रशासकांनाही फारसे काम करता आले नाही असे झाले नाही. अशातच विद्यमान व माजी लोकप्रतिनिधी व आयुक्त तथा प्रशासक यांचेमध्ये काही विषयावरून मतभेद असल्याचे यापूर्वी त्यांचे झालेल्या बदलीवरून स्पष्ट झाले. परंतु हे मतभेद शहर विकासाच्या नेमक्या कोणत्या मुद्द्यावरून आहेत हे जनतेला समजले नाही. यामुळे इचलकरंजी शहराची बदनामी होत असून लोकप्रतिनिधी व आयुक्त यांनीही शहराची बदनामी थांबवावी असे शहरवासियांचे मत आहे. अशामुळे अनेक चांगले अधिकारी इचलकरंजीत येण्यात धजावणार नाहीत. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिका.